ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याकडे खूप काही प्रश्न आलेले आहेत. कोणत्या संदर्भात आले आहेत की हे आता उद्याच्याला सोमवार आहे, परत मंगळवार आहे, त्या दिवशी भौम प्रदोष आहे, उद्या एकादशी आहे, आणि परवा म्हणजे बुधवारी महाशिवरात्री आहे. या तिन्ही संदर्भात प्रश्न आलेले आहेत आणि ते प्रश्न जास्त करून का केलेत हे पण कळतंय मला. काल मी एक व्हिडिओ टाकला होता, मी उपवास 2 महिने केला आणि मला त्याचा काय फायदा झाला आणि तुम्ही पण करा असं बोललो होतो ना, तर त्यामुळे हे प्रश्न निर्माण झालेत. तर मंडळी, ते आता माझं सांगत नाही तुम्हाला परत एक, पण तुमच्यासाठी सांगतो. उद्या एकादशी आहे, परत काय आहे आपला नेहमीप्रमाणे आपण सोमवार करतो आणि पण सोमवारी आपण शक्यतो रात्रीच्या वेळी उपवास सोडतो, सोमवार हा उपवास सोडतो, पण एकादशी आलेली आहे. मग खूप काही मंडळी आहेत की ती एकादशी धरतात, म्हणजे एकादशी उपवास करतात. मग त्यांना सोमवार पण असतो, मग त्यांनी काय करायचं नेमकं आता, सोमवार बी आमचा उपवास होईल ना, मग हे असे प्रश्न केला. तर आणि दुसरी गोष्ट, मंगळवारी पण तेच झालंय. खूप काही मंडळी मंगळवार हा उपवास करतात, देवीचा वार आहे म्हणून, अंबाबाईचा वार आहे म्हणून उपवास करतात, कुणी गणपतीचं आहे म्हणून पण करतात. तर त्या दिवशी काय होईल, भौम प्रदोष आहे. आता सांगतो, आता दोन्हीबद्दल बोलतोय मी. तर उद्या सोमवार आहे तुम्हाला समजा, आणि तुम्हाला उपवास सोडायचा असतो नेहमीप्रमाणे आणि एकादशी आहे, तर तुम्ही काही करायचं नाही. एकादशी बी तुमची घडते आणि सोमवार उपवास पण घडतो. पण तो कसा घडतो की आपण जी संध्याकाळी जेवण करतो सोमवारचं ते करायचं नाही. त्याऐवजी आपण वरई वगैरे अथवा इतर उपवासाचं खाऊ शकतो. आणि शक्य तेवढं तुम्ही चांगला उपवास करा. की उगं भूक लागते म्हणून उगं काही तळून खाऊ नका, काही जास्त खाऊ नका, अल्प आहार. उगं जर चक्कर वगैरे तुम्हाला सहन नाही झालं तरच खा, विनाकारण खावा लागतं म्हणून खाऊ नका, काही उपयोग होत नाही.
एक तत्व लक्षात ठेवायचं की आपण खाण्यासाठी जगतो की <clears throat> जगण्यासाठी जगतो, हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला जगण्यासाठी जर जगायचं असेल तर कमी खा, भूक राखून खा. तुमचं शरीर, मन, तुमचं आरोग्य हे चांगल्या प्रकारे राहतं. उगाच जिभेचे चोचले पुरवायचेत म्हणून एक भावना झाली म्हणून खात राहू नका. हे तर हे लागू कसं होतं, हे मंगळवारी पण करू शकतात तुम्ही. तुमची उद्याच्याला एकादशी पण होणार आहे आणि सोमवारी उपवास होणार आहे. परवाच्या दिवशी काय होतं, भौम प्रदोष. तुम्ही प्रदोष जर धरत असाल, शिवाचा उपवास आहे तो, आणि उद्याचा पण शिवाचा आहे, आणि त्याच्यानंतर बुधवारी महाशिवरात्री, ते पण उपवास आहे. म्हणजे सलग तुम्ही हे 3 उपवास चांगल्या प्रकारे धरले, पकडले तर तुमचं कार्य तडीस जाईल. तुम्हाला शंभूचा आशीर्वाद लाभेल. आलं लक्षात? त्याच्यामुळे तुम्ही होता येईल तेवढं प्रयत्न करा. आणि तुम्हाला वाटेल कुणी शुगर पेशंट असतात काही की आपण उपवास धरला तर काहीतरी होईल, हे माझ्या बाबतीत तर नाही झालेलं कधी. तुम्हाला काय सांगू शकत नाही. तुमच्या आता गोळ्या कशा पद्धतीनं खाताय तुम्ही त्यावर आधारित आहे त्या गोष्टी. तुम्ही जर शुगर कमी करण्याच्या गोळ्या जर खात असाल तर चक्कर येऊ शकते, पण एखादी गोळी जर कमी केली तर नाही चक्कर येत. उपवास धरू शकतात शुगरवाले सुद्धा, कारण मी तो प्रयोग केलेला आहे म्हणून सांगतो तुम्हाला. तुमच्या तुमच्या ह्याच्यावर आपण करा, कारण खूप मंडळी विचारतात की आम्हाला शुगर असल्यामुळे, आम्हाला बीपीचा त्रास असल्यामुळे आम्हाला उपवास करता येत नाहीत, आम्हाला त्या गोळ्या खावाच लागतात, तर मग गोळ्या खाण्यासाठी आम्हाला जेवणही करावंच लागतं. आता हे मी सांगितलेलं पटणार नाही, तुम्हाला जेवण करावंच लागतं, नाही जेवण केलं तरी भागतं ही मलाच माहीत आहे. तसे काही माझ्यासारखे करणारे असतील बी मंडळी, काही सांगता येत नाही. तर तुम्ही ही 3 दिवसाचे उपवास सलगपणे करा. आता एक दुसरा प्रश्न काय उपवासाच्या संदर्भात सांगितलं, महाशिवरात्रीला आम्ही कसं करायचं? तर पंचांग वगैरेचं काही बघण्याचं काही तुम्हाला सांगत नाही, एक ठोकताळा सांगतो तुम्हाला, सोपा सोपा ठोकताळा सांगतो की आता तुम्ही मंगळवारी तुम्ही भौम प्रदोष केला आहे, बरोबर आहे? तर मंगळवारी रात्री झोपल्यानंतर जर तुम्हाला खरंच शिव उपासना करायची असेल तर सांगतो, तुम्हाला काहीतरी मिळवायचं असेल तर सांगतोय, ते तुमचा प्रश्न काय करायचं ते ठरवा, पण मी माझं काम आहे ते सांगायचं, ते सांगतोय मी तुम्हाला.
मंगळवारी रात्री झोपल्यानंतर तुम्ही 12ला उठू शकता, उठायला पाहिजे. 12ला उठल्यानंतर बुधवार हा लागतो, म्हणजे महाशिवरात्री लागली, चालू झाली असं समजा. ठोकताळा सांगतोय फक्त, तसंच पंचांगाच्या दृष्टीने वेगवेगळ्या असतात वेळा. तर 12ला उठल्यानंतर स्नान वगैरे करावी. 12च्या अगोदरच उरकायला पाहिजे, पण 12ला एक पूजा करणं, शिवपूजा करणं गरजेचे असते. 12ची शिवपूजा करावी, नामस्मरण करत बसावं. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जागृत राहा, शिवनाम जपा, तुम्ही ओम नमः शिवाय हा मंत्र, पंचाक्षरी मंत्र हा करत राहा. जर मी तुम्हाला मंत्र दिला असेल तर ओम नमः शिवाय नमः हा मंत्र करा. म्हणजे माझे काही दीक्षा घेतलेली मंडळी आहेत त्यांच्यासाठी बोलतोय. आणि त्याबरोबर ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा मंत्र सुद्धा करा, कारण हा मंत्र केल्यानंतर तुम्हाला तो मंत्र सिद्ध होतो. मंत्रामध्ये एक शक्ती येते, एक पॉवर येते, म्हणून हा मंत्र करत राहा. सकाळी 6 वाजेपर्यंत परत एकदा स्नान करा, परत एकदा शिवपूजा करा 6ची. 6ची शिवपूजा करा. परत तुम्हाला तुमचं काही थोडंसं चहा पाणी करायचं असं करून घ्या आणि परत तुम्हाला जप करता येत असेल तर करा. आणि जर तुम्हाला शक्य कुठे जायचंच नसेल आणि घरीच जर असताल, सुट्टी वगैरे तुम्हाला असेल तर तुम्ही 9च्या दरम्यान एकदा शिवपूजा करायची. त्यानंतर तुम्ही ब्रेक घ्या, तुमचे काही घरगुती कामं असतील ते कामं उरकून घ्या. 12ची एक पूजा करा, परत एकदा स्नान करून 12 वाजता म्हणजे शिवरात्री दिवशी दुपारी 12 वाजता एकदा करा. आणि जी 12च्या नंतर जी करायची आहे तुम्हाला ती पूजा 3 वाजता बी करायची असते, पण तुम्हाला वेळ आहे नाही त्याच्यावर आधारित आहे. तर तुम्ही त्यानंतर सायंकाळी 6 वाजता एकदा पूजा करायची आणि मग परत तुम्ही काहीतरी फराळाचं खायचं आणि परत जप करत बसायचं. तुम्हाला जेवढा शक्य आहे तेवढा जप करत राहा, शिवनाम जप करत राहा, ग्रंथाचं पारायण करा, शिवलीला अमृताचं ग्रंथाचं पारायण करा. अगर धार्मिक आपले जे आहेत शिवपुराण वगैरे त्याचं वाचन करा. मग जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत तुम्ही करू शकतात. रात्रीच्या 12पर्यंत करू शकतात. जर त्याच्या पुढे शक्य असलं करा, नाही तरी नाही केलं तरी चालेल. मग गुरुवारी आमोशा येते, मग त्या दिवशी आमोशा दिवशी सकाळी तुम्ही तुमचा उपवास 3 दिवसाचा उपवास हा सोडू शकतात. भरगच्च 3 दिवसाचा उपवास म्हणून बचा बचा खाऊ नका, जरा जरा सिस्टीममध्ये खा.
प्रथम तुम्ही चांगले जर कडक उपवास धरले असतील ना, तर तुम्ही आता संत्र्या मार्केटला खूप आहेत, संत्र्या खा, संत्र्याचा रस घ्या, अथवा कुठल्या फळाचा आवडत असेल ते रस घ्या सुरुवातीला आणि नंतर जेवण करा. उपवास तशा पद्धतीने सोडायचा असतो, कारण तुम्ही जर एकदम पटकन जेवायला गेलात तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासाठी अगोदर रस घ्या, अगर मोसंबी खा तुम्ही, मोसंबीचा रस घ्या ते, आणि नंतर उपवास सोडा. एकदम काही गटगट खाऊ नका, कारण तुम्ही जर चांगले उपवास 3 दिवसाचे धरले तर सांगतोय, आणि नसेल धरले असे डिंगे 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 खात खात चरत चरत धरले तर तुम्हाला काही अडचण नाही. ह्या अशा पद्धतीनं हे आपल्याला 3 दिवस असे करायचे आहेत. आणि गुरुवारी मी खूप वेळा सांगतो की आपल्या पित्रांसाठी नैवेद्य ठेवायचा, ते गुरुवारीच ठेवायचा, लक्षात घ्या. त्या पित्रांचा नैवेद्य ठेवल्याशिवाय तुम्ही उपवास सोडू नका. हे विशेष आहे, जे का पित्रांचं करतात त्यांना पित्रांना नैवेद्य दाखवा, शंभूला नैवेद्य दाखवा. तुम्ही जे काय केलंय खाण्याचं त्याचं, आणि नंतर तुम्ही खा. नैवेद्य दाखवल्याशिवाय खाऊ नका. जर तुम्ही तसं केलं तर तुमचे पित्र तुमच्यावर काय होतील? लक्षात आलं? कोपतील. तुम्हाला आशीर्वाद देण्याऐवजी तुम्हाला शाप देऊ शकतील पित्र तुमचे. म्हणून तुम्ही कोणवारी गुरुवारी आमुषा आहे, मग त्यांना नैवेद्य दाखवल्याशिवाय ज्यांनी करत नसतील त्यांनी पण पित्रांसाठी नैवेद्य ठेवा. घरात नैवेद्य करा, घरामध्ये नारळ फोडा आणि नैवेद्य ठेवून तुमच्या गच्ची पत्रेवर कुठेही उंचीच्या ठिकाणी ठेवा. अगर तुम्ही गाईला घास काढून द्या, प्रथम तुम्ही घास काढा, ह्या अशा गोष्टी करा तुम्ही. बघा काय तुमच्यामध्ये बदल होतो, तुमच्या घरामधलं वातावरण, तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील, त्या जवळजवळ दूरच होतील. म्हणजे तुम्ही एक समाधानकारक व्यक्ती व्हाल. घरामधलं वातावरण एकदम सुपर डुप्पर होईल, आनंदमय होईल आणि तुम्हाला सुख समाधान लाभेल. यासाठीही मी तुम्हाला गोष्ट सांगतोय, कारण असे प्रश्न आले होते आणि एवढं काही अवघड नाही करायला. ज्यांना नाहीत जास्त कामं कुठं तर त्यांनी जरूर करावं, माझं एवढं ऐकावं. परत परत मला प्रश्न करण्यापेक्षा तुम्ही ह्या गोष्टी केल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे, म्हणून मी बोलतोय तुम्हाला.
तर मंडळी, आता दुसरी गोष्ट सांगतो. आता मी काल पण सांगितलं होतं की आपल्याकडे शिवाभिषेक वगैरे करतात, अमावस्याला अन्नदान बी होतात, अमावस्या पण आहे. तर तुम्हाला जरी काही दक्षिणा वगैरे काही पाठवायची असेल तर आपल्या फोन पे नंबर आहे स्क्रीनवरला, त्या नंबरवर तुम्ही दक्षिणा पाठवू शकतात महाशिवरात्री निमित्त फराळासाठी अथवा अभिषेकासाठी अथवा ती पुढे गुरुवारी अमावस्येसाठी अन्नदानासाठी तर करू शकता तुमची इच्छा असेल तर. आग्रह नाही, कारण खूप मंडळी कुठं पाठवायचं कधी पाठवायचं ह्याच चौकशा करतात. तर ही दुसरा काही नंबर नाही, हा नंबर आहे जे स्क्रीन दिसतो तुम्हाला तोच नंबर आहे आपला फोनपे नंबर आहे, त्यावर पाठवू शकता आणि आपल्या पित्रांना नैवेद्य अन्नदान करू शकता. त्यासाठी आपल्याकडे पित्रांसाठी पूजा वगैरे केली जाते. आणि विशेष म्हणजे कुणाला जर या कालावधीमध्ये, या शिवरात्रीच्या कालावधीमध्ये जर मंत्र सिद्ध करून हवा असेल, कुठला मंत्र तुमच्या समस्या संदर्भात, ते पण आपण सिद्ध करून देतो. त्याचं नाव पाठवावं लागतं. आणि दुसरी गोष्ट सांगायचं अजून म्हणजे आता हे अमावस्याला जे आतापर्यंत माझ्याकडे मंत्र साधनेसाठी ज्या समस्यासाठी काही नावं असतात एक एक महिन्याची, ते आता ह्या अमावस्याला त्यातली काही कटली तर नावं म्हणजे कटायच लागलेत, त्यांची कामं झालेली आहेत, आता नवीन ॲड काही होणार आहेत. जर तुमच्या बी काही समस्या असतील तर तुम्ही त्या समस्येच्या संदर्भात मंत्रसाधना, शिवशक्ती मंत्रसाधना हा आपला उपक्रम चालू आहे, तर त्या पुढील महिन्यासाठी तुम्ही नाव नोंदणी करू शकतात. त्यासाठी पूजा काय असते त्याविषयी तुम्हाला व्हॉट्सअपवर अथवा फोनद्वारे माहिती कळवल्या जाईल. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.